काल परवा एका पोलीस स्टेशनवर आमदारानेच गोळ्या झाडल्या. दोघं तिघं पोलीस स्टेशनमध्ये बसलेले दिसत आहेत, आमदार गेले डँग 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 डँग. अरे काय चाललंय काय? वर ते आमदार काय म्हणतात? आमदार म्हणतात मुख्यमंत्री यांनी उद्धव ठाकरेंच्या सोबत गद्दारी केली, ते भाजप सोबतही गद्दारी करणार आहेत, त्यांनी दुसऱ्यांचं आयुष्य खराब केलं. हे मुख्यमंत्री असेपर्यंत महाराष्ट्रात फक्त गुन्हेगार पैदा होतील, महाराष्ट्रात गुंड घडवण्याचं काम हे करतायत. यांनी माझे करोडो रुपये खाल्ले आणि त्यांनी आणि त्यांच्या मुलाने भ्रष्टाचार सर्व ठिकाणी करून ठेवलाय. मी म्हणत नाही, मला यातलं काही माहीत नाही. ज्यानं गोळीबार केला ते आमदार म्हणतायत. आता याची चौकशी झाली पाहिजे, झाली पाहिजे, झाली पाहिजे तर हात वर करा, नाही तर मी एकटाच बोलतोय आणि तुम्हाला मला कळेना तुमचं माझ्याशी मत आहे का सहमत आहे का असहमत आहे. यशवंतराव चव्हाण साहेबांच्या या जिल्ह्यामध्ये अशा संस्कृतीचे पाठीराखे जे जे आहेत त्या सगळ्यांचा बंदोबस्त करण्याची जबाबदारी तुमची सगळ्यांची आहे. ही लढाई विचारांची आहे आणि आचारांची पण आहे. ज्यांचे आचार चांगले आहेत, विचार चांगले आहेत, त्यांच्या मागे उभं राहण्याचं धाडस आपण करा. निवडणुकीत कोणी जास्त पैसे खर्च केले, कोणी जास्त यंत्रणा उभी केली, कोणी काय किती कोट्यावधी रुपयाचा चुराडा केला, त्याला या मतदारसंघातल्या जनतेने भुलू नये, तरुणांनी भुलू नये. तुमचं भविष्य घडवायचं असेल तर तुमच्या मताची किंमत तुमच्या आयुष्याच्या प्रगतीची आहे. तुमची मतं तुमचं आयुष्य प्रगतीकडे घेऊन जाणारी आहे. आणि म्हणून महाराष्ट्र प्रगतीपथावर राहिला, महाराष्ट्रात वेगानं पुढे गेला तर तुमच्या मताची किंमत वाढणार आहे. कुणाच्या तरी छोट्याशा आमिषाला बळी न पडता आपण सगळ्यांनी ताकदीनं राजकारण करावं. पण माहिती असलं, कळत असलं तरी वळत नाही, हा आता नवा प्रश्न आमच्यासमोर तयार झाला. कारण आमच्याकडे साधनं कमी आहेत. आम्ही हे जी भाषणं करू, यांनी दाखवलं आमच्यावर उपकार झाला यांचा, तर महाराष्ट्रात भाषण जाईल. यांच्या पलीकडे आम्हाला दुसरी संधीच नाहीये. पण दुसऱ्या बाजूला देशातल्या सगळे चॅनल, टी व्ही नाईन आज आलंय, ए बी पी माझा आहे, आमचं काय ते I B N Lokmat आहे, हे आमची थोडी बहुत दाखवतात, तेवढेच आमचा संदेश लोकांच्या पर्यंत जातो. पण दुसऱ्या बाजूने देशभर एकाच बाजूने प्रचार होतोय आणि त्यामुळं लोकांना असं वाटतं की काय छान चाललंय, किती उत्तम आहे. हे सगळे जयंत पाटील बोगस काल रात्री येऊन गेला, काहीतरी बडबडून गेला.
सांगण्याचा मतितार्थ तुम्ही डोळस व्हा. माझा आग्रह आहे, तुम्ही तुम्हाला जे मतदान करायचं ते करा, मी म्हणणार नाही, पण या देशाची आणि या राज्याची अवस्था दुरुस्त व्हायची असेल, सर्व धर्माची लोक एकसंघपणाने गुण्यागोविंदाने पूर्वी नांदत होती तशी नांदायची असतील, जाती जातीमधली तेढ जर कमी करायची असेल तर आमच्या राष्ट्रवादी काँग्रेसशिवाय पर्याय नाही. हा विश्वास विश्वास तुम्ही सगळ्यांनी बाळगा.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.